नमस्ते, अनुभूती टॅरेटच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदी असाल. आज आपण इथे कलेक्टिव्ह रीडिंग करणार आहोत आणि पाहणार आहोत कोणतं मोठं द्वार तुमच्यासाठी खुलं होत आहे. 111 ही जी ऊर्जा आहे, 1 नोव्हेंबर 111 ही तुमच्यासाठी कशी महत्त्वाची ठरणार आहे. Horse, short journey, back, great happiness, shield, psychic ability, dagger, family matter, marriage.
तर कोणतं मोठं द्वार तुमच्यासाठी खुलं होत आहे आपण टॅरोद्वारे पण पाहू, पण आतापर्यंत जी कार्ड्स आली आहेत त्यावरून सांगते की काही ना काही तुमच्या परिवाराशी संबंधित आणि तुमच्या लग्नासंबंधित, तुमच्या जोडीदाराबरोबर जे तुमचं नातं आहे त्या संबंधित काही ना काही गोष्टी आहेत ज्या तुम्हाला चिंता देतात किंवा काही आत्तापर्यंत अशा गोष्टी घडल्या जिथे तुम्हाला दुःख मिळालं, तुम्ही भयभीत झालात आणि ह्या स्थितीमध्ये खूप मोठा बदल होत आहे, चांगल्या गोष्टी होणार आहेत. तुम्हाला शील्डचं कार्ड सांगतंय की तुम्ही प्रोटेक्टेड आहात, तुमचे देवदूत तुमचं रक्षण करत आहेत. पण तुम्हाला इथे सांगितलं जातंय की तुम्ही सुद्धा स्वतःचं रक्षण करा, स्वतःची काळजी घ्या. काही ना काही चांगल्या गोष्टी तुमच्या आयुष्यात घडणार आहेत. आता बॅकचं हे कार्ड सांगतंय की ह्या स्थितीमधून तुम्ही बाहेर पडाल आणि आता सूर्योदय व्हावा त्याप्रमाणे अनेक चांगल्या गोष्टी तुमच्या आयुष्यात होणार आहेत. एखादी संधी तुम्हाला मिळू शकते, करिअरमध्ये असू शकते किंवा जे काही तुम्ही करत आहात त्यामध्ये तुमची प्रगती होऊ शकते. शॉर्ट जर्नीचं हे कार्ड सांगतंय की एखादी छोटीशी ट्रिप होऊ शकते तुमची, कुठे जवळपास तुम्ही फिरायला जाऊ शकता. किंवा शॉर्ट जर्नीचं हे कार्ड काय सांगतंय की तुमच्या स्थितीमध्ये कोणता बदल होणार आहे, तर हे जे काही आत्तापर्यंत झालं तो त्या स्थितीमध्ये मोठा बदल होणार आहे आणि आता ह्या बाबतीत ज्या काही गोष्टी बाकी आहेत ती एक छोटीशी जर्नी आहे. आता एक छोटी यात्रा तुम्हाला करायची आहे ह्या सगळ्या गोष्टींशी संबंधित, त्यानंतर तुमची ही यात्रा पूर्ण होणार आहे. इथे सायकिक ॲबिलिटीच्या बाजूलाच टू ऑफ सॉर्डचं कार्ड आलंय. तुमची अंतर्ज्ञान शक्ती तुम्हाला अचूक मार्गदर्शन करत आहे, ती शक्तिशाली बनत आहे.
म्हणजे ही जी काही स्थिती तुमच्या आयुष्यात झाली ज्यामुळे तुम्ही भयभीत झालात, त्याच स्थितीने तुमची अंतर्ज्ञान शक्ती खूप वाढणार आहे. एस ऑफ सॉर्डचं कार्ड आहे. एक नवीन सुरुवात तुमची होणार आहे. तुम्हाला काही ना काही कल्पना सुचेल आणि एक नवीन सुरुवात तुम्ही कराल, ज्यामध्ये तुम्हाला येणाऱ्या काळात यश मिळेल आणि त्याबाबत तुम्हाला कल्पना सुचतील आणि तुम्हाला नेमकं ठाऊक असेल की काय करायचं आहे. थ्री ऑफ सॉर्ड आणि किंग ऑफ वँड. जे दुःख तुम्हाला मिळालं त्या दुःखाने तुम्हाला किंग ऑफ वँडच्या ऊर्जेमध्ये आणलं आहे. ही दोन्ही कार्ड्स एकदम आलेली आहेत. यावरून हे लक्षात येत आहे की ही जी ऊर्जा आहे ती तुमची जुनी ऊर्जा आहे. इथे जसं भयाचं कारण, काही गोष्टींमुळे तुमच्या आयुष्यात भय निर्माण झालं, चिंता निर्माण झाल्या, त्या का झाल्या? कारण तुमच्या नात्यात तुम्हाला दुःख मिळालं, धोका मिळाला म्हणा, किंवा ज्या व्यक्तीकडनं तुम्हाला अपेक्षाच नव्हती की अशा प्रकारे ती व्यक्ती तुम्हाला त्रास देईल किंवा दुःख देईल, तुमचं मन दुखावलं जाईल, अशा गोष्टी तुमच्या आयुष्यात ह्या व्यक्तीमुळे होतील असं तुम्हाला वाटलंच नव्हतं आणि त्या गोष्टी घडल्या. त्याच दुःखाने तुम्ही किंग ऑफ वँडच्या ऊर्जेमध्ये येत आहात. तुमचं जे स्वप्न होतं काहीतरी करून दाखवण्याचं, ते तुम्ही पूर्ण करत आहात, किंवा जे भय आधी निर्माण झालं होतं ते भय आता दूर होतंय आणि तुम्ही आत्मविश्वासाने काही नवीन स्वप्न घेऊन पुढे जात आहात.
ही जी ऊर्जा आहे 4 ऑफ कप आणि 5 ऑफ कप, ही ऊर्जा सुद्धा ह्या 3 ऑफ सॉर्टची ऊर्जा आहे, जी तुमची आधीची ऊर्जा असू शकते किंवा आत्ता सुद्धा तुम्ही त्या त्या काही कारणांमुळे निराश, हताश असे आहात, तर त्या तुमच्या स्थितीमध्ये खूप मोठा बदल होणार आहे. इथे हॉर्सचं हे कार्ड आणि इथे सायकिक ॲबिलिटीचं, ह्या कार्ड्सच्या पुढे ही कार्ड्स आली आहेत. ही कार्ड्स सांगतायत ही जी यात्रा आता छोटीशी राहिली आहे ती काय आहे, तर ब्रह्मांड काही ना काही तुम्हाला असं देतंय जे तुम्हाला विशेष बनवणार आहे. आता ती गोष्ट राहिली आहे. ह्या दुःखानंतर तुम्ही जे काही पद प्राप्त करणार आहात, ज्या योग्य तुम्ही झालेले आहात, ते ब्रह्मांड तुम्हाला देऊ पाहतंय, पण त्या गोष्टींकडे तुम्ही तितकासा लक्ष आत्ता देत नाही आहात, तर त्या तुमच्या स्थितीमध्ये खूप मोठे बदल होतील. तुम्ही ब्रह्मांड जो कप तुम्हाला देतोय त्याचा स्वीकार कराल. ह्या ऊर्जेकडे तुम्ही लक्ष द्याल, तुम्हाला तुमची क्षमता कळेल आणि ह्या पदावर तुम्ही येऊन पोचाल. म्हणजे आत्ता सुद्धा तुम्ही या ऊर्जेमध्ये आहात, पण आपण हे झालेलो आहोत याबद्दल तुम्हाला विश्वास तितकासा नाहीये. तो विश्वास तुमच्यामध्ये निर्माण होईल आणि ब्रह्मांड तुमच्यासाठी काय करत आहे हे तुमच्या लक्षात येईल. 5 ऑफ कप नंतर आहे 6 of pentacle, tower, magician, 9 of wand. इथे सुद्धा इथे आहे फॅमिली मॅटर आणि इथे ग्रेट हॅपीनेस, न्यू जॉब आणि इथे फिअर वरीचं कार्ड आहे. त्याच्या पुढे ही कार्ड्स आली आहेत. टॉवरचं हे कार्ड सांगतंय की जे दुःख जो दुरावा तुमच्या नात्यामध्ये झाला किंवा जी नकारात्मकता नात्यामध्ये आली ती आता दूर होणार आहे, कारण तुम्ही काही चांगलं कर्म केलेलं आहे, त्यामुळे ही नकारात्मकता दूर होणार आहे आणि काहीतरी चमत्कार व्हावा तशा गोष्टी तुमच्या आयुष्यात घडणार आहेत. नाईन ऑफ वँडचं हे कार्ड सांगतंय की तुम्ही आता थकलेले आहात. आत्तापर्यंत ज्या काही गोष्टी झाल्या त्यामध्ये तुम्ही आत्तापर्यंत संघर्ष करत होतात, सामना करत होतात, पण आता तुम्हाला वाटतंय की हे खूप झालंय, आता तुम्ही दमलायत. पण तुम्हाला हे कार्ड सांगतंय की तुम्ही आत्तापर्यंत जे काही कष्ट घेतलेत ते आता त्याला सफलता त्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे. तुम्हाला आता अजून थोडासा धीर धरायचा आहे, थोडीशी मेहनत घ्यायची आणि हे युद्ध जिंकायचंय. जे काही वार तुमच्यावर झाले तुमच्या नात्यात किंवा जे काही झालं त्या तुमच्या स्थितीमध्ये खूप मोठं परिवर्तन येणार आहे, ती सारी नकारात्मकता दूर होणार आहे. तर आता तुम्हाला धैर्य ठेवायला हवं. तुम्ही आता त्या यशापर्यंत पोचणारच आहात. हे नाईन ऑफ वँडचं कार्ड आहे. लवकरच तुमचं हे चक्र पूर्ण होणार आहे, जेणेकरून तुम्ही यश मिळवू शकता. तुम्हाला जे काही ध्येय प्राप्त करायचं आहे ते प्राप्त करणं तुम्हाला सोपं जाईल. मॅरेजच्या कार्डच्या पुढे आहे नाईट ऑफ वँड आणि नाईट ऑफ वँड ही एक वेगवान ऊर्जा आहे, ही रोमॅन्टिक ऊर्जा आहे. ही अशी व्यक्ती आहे ज्यामुळे तुमच्या आयुष्यात एकटेपण आलं. म्हणजे एकीकडे ही रोमॅन्टिक ऊर्जा आहे, पण त्याच व्यक्तीमुळे तुमच्या आयुष्यात तुम्ही एकटे पडलात, नकारात्मकता आली आणि दुबळे झाल्यागत तुमची अवस्था झाली.
द डेव्हिलची ही ऊर्जा आहे, म्हणजे जे प्रेम वाटतंय ते प्रेम नाहीये किंवा प्रेम असेल पण ही खूप नकारात्मक ऊर्जा आहे. तिथे एक नवीन सुरुवात तुमच्या आयुष्यात होतीये. ह्या नकारात्मकतेने तुम्हाला एक नवीन संधी दिली आहे. ब्रह्मांडाने एक अशी संधी दिली आहे जी नवीन सुरुवात तुम्ही केली तर येणाऱ्या काळात तुम्ही नक्की यशस्वी होणार आहात. मॅरेजचं हे कार्ड कॉन्ट्रॅक्टबद्दल सुद्धा सांगतं. काही ना काही बिझनेसमध्ये कॉन्ट्रॅक्ट होऊ शकतं, तुमची प्रगती होऊ शकते. आर्थिक स्थितीमध्ये जी स्थिती ह्या व्यक्तीमुळे किंवा ज्या काही गोष्टी तुमच्या आयुष्यात घडल्या त्यामुळे जी स्थिती बिघडली, आर्थिक स्थिती जी खूप नुकसान तुमचं जिथे झालं तिथे आता येणाऱ्या काळात एक नवीन सुरुवात होणार आहे. आर्थिक स्थितीमध्ये सुधारणा होऊ शकते, अशी एक नवीन सुरुवात होणार आहे. येणाऱ्या काळात तुमची आर्थिक स्थिती खूप चांगली होईल आणि त्याचं बीज आता तुम्ही पेरणार आहात म्हणा किंवा त्यासाठी एक नवीन सुरुवात होणार आहे. आणि ह्याबाबत तुम्हाला आता मेहनत घेत राहायचं आहे. तुम्हाला इथे सांगितलं जातंय की जे झालं ते झालं, त्याने जी तुमच्यामध्ये नकारात्मकता होती ती निघून गेली आणि आता ब्रह्मांडाने तुम्हाला जे घडवलं आहे, जी संधी तुम्हाला दिली आहे त्याचं तुम्हाला सोनं करायचं आहे आणि त्यासाठी मेहनत घेत राहा. त्यासाठी त्या दृष्टीने लक्ष केंद्रित करा स्वतःचं त्या कामावर आणि प्रतीक्षा करा की तुम्हाला यश मिळणार आहे. तुम्ही नक्की यशस्वी व्हाल. ब्रह्मांड तुमच्यासाठी कार्य करत आहे. हे बॉटम ऑफ the डेकचं कार्ड आहे सेलिब्रेशनचं. हे कार्ड सांगतंय की ह्या सगळ्या नंतर तुमच्या आयुष्यात सेलिब्रेशन येणार आहे. म्हणजे एका वाईट स्थितीमधनं तुम्ही चांगल्या स्थितीमध्ये जात आहात येणाऱ्या काळात आणि तुम्ही अनेक लोकांना तुमच्याकडल्या गोष्टी देणार आहात. शेअरिंगची ऊर्जा आहे, तुमचं ज्ञान असू शकतं किंवा जे काही आहे तुम्ही इतर लोकांबरोबर आनंद द्विगुणित करत आहात, त्यांच्याबरोबर अनेक गोष्टी शेअर करत आहात, समृद्धी आकर्षित करीत आहात. आणि क्वीन ऑफ कपचं कार्ड आहे, ही शेअरिंगची ऊर्जा काय आहे? कारण तुम्हाला सगळ्यांबद्दल आपुलकी आहे, सगळ्यांचं चांगलं व्हावं असा उद्देश तुमचा आहे किंवा तुम्हाला काळजी वाटते म्हणूनच तुम्ही त्यांना ह्या गोष्टी देणार आहात, तुमच्याकडे जे काही आहे ते सांगणार आहात. द वर्ल्डचं कार्ड आहे, तुमचा संपर्क वाढणार आहे आणि जे काही तुम्ही करत आहात ते खूप मोठ्या स्तरावरचं काम असू शकतं, आंतरराष्ट्रीय स्तरावरचं सुद्धा असू शकतं. सोशल मीडियाच्या माध्यमातून तुम्ही काहीतरी करणार आहात. तर हे कार्ड मॅरेजचं दोन अर्थाने इथे आहे. मॅरेज म्हणजे जोडीदाराबरोबरचं जे तुमचं नातं आहे त्या संबंधित काही तुम्हाला असुरक्षित भावना होती, त्या दृष्टीने इथे तुम्हाला तुमची काळजी घ्यायची आहे असं सांगितलं जातच आहे. पण हे मॅरेजचं कार्ड इथे पुढची कार्ड जी पाहतोय आपण ती लक्षात घेता असं लक्षात येतंय की हे करिअर संबंधित कार्ड आहे, जिथे तुम्हाला येणाऱ्या काळात खूप मोठं कॉन्ट्रॅक्ट मिळू शकतं किंवा एखादी संधी जी मिळणार आहे त्याबाबत सुद्धा हे कार्ड असू शकतं. तुम्हाला लोकांचं प्रेम मिळू शकतं. जे काही तुम्ही करत आहात त्यामध्ये तुम्हाला सहकार्य मिळेल. तुम्ही सुरक्षित आहात, तुमचे देवदूत तुमचं रक्षण करत आहेत, पण तुम्हाला सुद्धा तुमची काळजी घ्यायची आहे. म्हणजे तुमचं कुटुंब आणि तुमचं जोडीदाराशी जे नातं आहे त्यामध्ये ज्या काही समस्या होत्या त्या आता दूर होणार आहेत. त्यामध्ये सगळं काही सकारात्मक होणार आहे. ती सारी नकारात्मक ऊर्जा निघून जाते. तुमच्या करिअरमध्ये सुद्धा प्रगती होताना दिसते, आर्थिक स्थितीमध्ये सुधारणा होतीये. तुम्हाला फक्त स्वतःवर आणि ब्रह्मांडावर विश्वास ठेवायचा आहे, धैर्य ठेवायचंय, मेहनत करत राहायचंय. हे होतं तुमचं रीडिंग. ह्या रीडिंगद्वारे जर तुम्हाला मार्गदर्शन मिळालं असेल तर लाईक, कॉमेंट जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओजद्वारे तुम्हाला असंच मार्गदर्शन मिळत राहील. धन्यवाद.